पार्टी झाली शेजारची माया घरी शालू, पण हसत हसत सांगत होती, बाई आता 1500 झाले म्हणे चालू. तरुणच ऐकत होता हा तिचा बंदा, पण शेतूवर जावं लागते म्हणे बाई, लवकर आटप धंदा. चहा कर म्हटलं तर म्हणे थोडा धीर धरा, पण दोन शिट्ट्या झाल्या की तुम्हीच कुकर बंद करा. म्या म्हटलं, बाई तू अशी कशी वागून राहिली, आणि ती योजना सुरू व्हायच्या आधीच तू मला कामं सांगून राहिली. अहो, योजना सुरू झाली म्हणे, साऱ्या बायाले गमलं, पण गाव सारं म्हणे पार्टीच ते शेतूवर जमलं. शेतूवर जाऊन पाहतो तर चालू होती लोटालाटी, पण कल्ला करू करू बापा हिची बसली होती घाटी. लुंगीवरच गेलो बा मग मी तसा घाई घाई दारी, पण तती जाऊन पाहतो तर बायाची चालू होती बापा मारामारी. 1500 रुपयाच्या योजनेचं असं लागलं होतं पिस, कोणी मारत होत्या बुक्क्या तर कोणी वळत होते एकमेकीचे केस. योजना सुरू झाल्यावर तर मजाच पाहा लागते, योजना सुरू झाल्यावर तर मजाच पाहा लागते. आणि मला तर वाटते बापा आता एक टाइम खिचडीवर राहावं लागते. आणि मला तर वाटते बापा आता एक टाइम खिचडीवर राहावं लागते.